बाबू झोप झाली, झोप झाली.
हम्म. हे बघा, याचे काय सांगा बर,
हम्म.
याचे काय सांगा बर.
याच्यात काय म्हणते सांगा बर.
याच्या आहे बघायचे. थांबा थांबा, बघायचे बघायचं सुद्धा बघू शकत का?
खाऊ नको ते सकाळी सकाळी.
मी हे खाल्लं.
साहिल मामा उठला का बघ,
माझं
त्याला थंडी वाजली वाटत. थंडी वाजली ना साहिल? आहे का नीरज?
तालावर गेलाय.
शालावर गेला का? कोणच नाही का? कोण होतं इथं बाहेर?
पोरगी छोटी छोटी पोरगी.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या कारेगावच्या घरामध्ये छानशी सकाळ झालेली. मागे बघा किती काय काय लावलेलं आहे शेतामध्ये. या खिडकीतून बऱ्याच दिवसापासून असा ब्लॉग नाहीये. तर चला आता आधी मी हे आवरून घेते, कारण साहिल इथं स्वयंपाक करत असतो, त्याला जॉबला पण जायचं असतं, त्याच्यामुळे तो काय व्यवस्थित ठेवत नाही. आता हे आधी धुवून वगैरे घेते मी, त्याच्यानंतर पोहे बनवायचे. पोहे कसे लागतात रे?
चांगले.
चांगले लागतात ना?
मीठ कमी लागते का मला वाटतं?
हा, मला पण तसंच वाटतंय, मीठ कमी आहे. जाऊ दे, जेवढं सापडलं सामान त्याच्यात बनवलंय मी.
नाही रे, जेवणामध्ये
मीठ त्याच्यात मीठ नाहीये त्या भांड्यात. कुठे मीठ?
मीठ अख्खा अख्खं पाकिट आहे ना मिठाचं.
मला नाही सापडलं. आता इथे आहे ना छोटे भांडे वगैरे काही नाही त्याच्यामुळं.
मम्मी, माझं नाव, मम्मी माझं नाव T R U S H A Trusha.
अरे वा, very good.
हे बघा.
हम्म, त्याच्यामुळे मोठ्या प्लेटमध्ये डायरेक्ट पोहे घेतलेत, साहिलला दिलेत, चहा बनवला आमच्या दोघांसाठी.
मीठ तुला भेटलं नाही म्हणून तू मीठ नाही टाकलंस.
नाही, त्याच्यात जेवढं होतं तेवढंच टाकलं, म्हणलं बरोबर होईल. आता तू कुठं ठेवतो सामान?
साखरेच्या पुढ्यात तर होतं.
मिलन
आंघोळीला गेले.
आंघोळ करतोय का? या नेटचं ह्याचं देऊ का कोणाला तरी ना?
तिच्याकडे नवरा दिला का त्यांना माझ्या काही.
हा, पोरींना फ्रॉक वगैरे शिवू शकते ते. बघा लेस किती ओढण्यांचं बघा, किती ओढणं आहेत अहो ह्या. स्कार्फ म्हणून होतील ना चिनूला.
देऊन टाक ना.
चिनू कॉलेजला जायला मागत होती.
हम्म.
एक ठेवते मला आणि बाकीचे देते. कोणता कलर ठेव?
बोलू तिला, मग येतो लगेच.
कोणाला?
आवरू पण लागेल ना. तेव्हा तुला गोड नाही देतो, आवरू लागायले.
एक नाही, एक चार ओढण्या.
राहू दे, हे जे लागतंय ना ते मी कुठे ठेवू?
टाक चांगलं.
इकडे ठेवते. फ्लॉवर्स बघा, हे बघा किती आहेत.
काय आहे ते?
कपड्यांना लावायचे ब्रॉच फ्लॉवर्स बघा किती आहेत. हे पण चिनूलाच देते.
गीझर बंद नाही केला ना?
तुला नको का रे लक्ष? तो म्हणल
मी बाहेर पाणी मारत होतो गाडीला.
होय. मिलिंद, हे कापड चांगलं आहे का?
हम्म, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हम्म,
ठेवायचंय का? ठेवायचंय. मी तर असं का फेकले? हात लावून बघा त्याला.
चांगलं आहे.
हे हा कागद पण देते त्या बाईला,
हम्म.
त्यांच्या इथे बाळ झालंय छोट. साहिल इकडे ये.
बोल.
हे धर भर पोटात. हे फाटलंय ना. हम्म. जा तू घे आंघोळ करून, मग परत मागचं कपाट नाही, मग तुला मी सांगते आंघोळ कर, कारण मागचे कपाट पण काढायचे साहिल.
परत मी अंग नाही मळवणार. हा, मी अंग नाही मळवणार परत. आताच काढतो. म्हणजे आताच काढून घेऊ.
हा आता सगळा पसारा, गाणं बंद कर, दोन मिनिटं स्टॉप कर.
अंग नाही मळवणार परत. सगळा पसारा
आधीवरती कचरा पडलाय पूर्ण आहे ना, जे नाही लागत खूप दिवसांचे कपडे साठले होते ते सगळे भरून ठेवलेत. तर आपल्याकडे ज्या कामवाली मावशी येतात त्यांना बोलवलेलं आहे मी, मग सगळं काही त्यांना देणार आहे, कारण अडचण काय उगाच करून उपयोग नाही. जेव्हा हे घर आपल्याला व्यवस्थित करायचंय पुन्हा राहायला यायच्या टायमिंगला, तेव्हा मग परत ते काढावंच लागणार. त्याच्यापेक्षा आज वेळ होता तर सगळं काही क्लीन करायला काढलेलं आहे, ते धुवून घ्यायचंय तिथलचं सगळं त्यांच्याकडनं. बाकीचे हे तृषाचे ह्या पुस्तक आहे इतक्या दिवसांचं, ह्याच्यामध्ये ते सगळं असं व्यवस्थित ठेवते. ह्या ज्या साड्या आहेत त्या त्यांना द्यायच्यात.
रद्दी देऊन टाकायचं ना.
हा,
तो वह्या पुस्तक रद्दी देऊन टाकायचं ना.
आणि ह्या तिचे लहानपणीचे कपडे आहेत, काही गोष्टी मी जपून ठेवलेल्या, ह्या आठवण येते. संदूक आणणार आहे मी, एक पेटी बनवणार आहे, अं, त्याच्यात मी ठेवेल ते, ते पुढच्या गोष्टी तुम्हाला तेव्हा दाखवून. हे असं साफ केलेलं आहे इकडचं, हे सगळं देऊन टाकायचं, तर काहीच ठेवायचं नाहीये. आणि कपाट आता काढायचे ते, कारण खूप दिवसांचं असं असं पडलेलं आहे, कारण ते वापरणं होत नाहीये. आज वेळ आहे तर काढून घेणं चाललंय आता. बस बंद कर, चल वरचं काढायचंय आता.
थांब एक मिनिट.
कपाट झालं माझं सगळं रिकामं करून. काही कपडे डॉलीला पाठवायचे आहेत मुंबईला, तिकडे ते पोरं बिरं असतात तिला देते. हा सगळा कचरा आहे, काही जे द्यायचंय ते सगळं काढलंय मी, पुढचं आवरायचं बाकी. चालेल चल वरचं काढ, चल पटकन, काहीतरी आलो भरायला.
एक मिनिट.
तुला कोणी ते काढायला सांगितलं होतं लाईट बिल?
मी नव्हतं काढले, ते पडले खाली.
आवर पटकन. आता गेला, त्याला अचानक कॉल आला कंपनीतनं, तो गेला. तर मी ते सगळ्या माझ्या साड्या ज्या इथे मी ठेवलेल्या होत्या त्या साड्या व्यवस्थित लावून घेतल्या, कपाट पुसून काढलं. आणि तृषाचे हे जे कपडे आहेत ते अजिबात तिला बसत नाही आहेत. आपण शूटसाठी स्टिच करून घेतलेले कपडे आहेत ते आता मी व्यवस्थित फोल्ड करून आहे ना बॅगेत भरून ठेवून देणार आहे. कारण अनाथ आश्रमात गेलं ना की मग तिथे द्यायला होतं. पुण्याला एक मस्त अनाथ आश्रम आहे, एकदम छोटे छोटे बेबीज आहेत, न्यू बॉर्न पासून सगळेच बेबीज आहेत तिथं. मग एखाद दिवस असं ठरवून जावं लागेल, नाहीतर मामीकडे दिलं तर मामी बरोबर सगळे कपडे देती. तर आता असं काहीसं केलं नाही. हे कपडे आपल्या कामवाली मावशी येत आहेत आता, त्यांना म्हटलं त्यांना फक्त पोते घेऊन ये, माझ्याकडे नाही आहेत. साड्या आहेत, तृषाचे काही फ्रॉक्स आहेत, त्यांच्याकडे पण छोटे बेबी आहे, त्यांना द्यायचे. तर आणि हे जे तृषाचे आहेत जे तिला येतात, ते काय झालं आता आपण इथे नव्हतो, ते ठेवून ठेवून चुरगळले. आता तिथं मला आहे ना व्यवस्थित बनवून घ्यायचे. मिलनला सांगितले मला काय बनवायचे, त्यासाठी जे मटेरियल लागते ते घेऊन या म्हटलं. आता बघू, तुम्हाला आता पुढे सांगते दिसेल किंवा काय का.
आज हे केलं, अं, म्हणलं आता लय दिवस झाले माझे पप्पा सारखेच आजारी पडायला, दुखतंय दुखतंय म्हणते म्हणून आज त्यांना गोळ गोळ नेलं आणि चेक केलं तर पेशी कमी झाल्या.
हम्म हा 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 यांचं पण तसंच झालं, त्याच्यामुळे पेशी यांच्या वाढल्या होत्या.
पेशी कमी झाल्या त्यांच्या कमी झाल्या आणि हे झाले प्लेट हे ना ते कमी झाले.
हा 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 काय प्लेटलेट.
हम्म हा त्याच्यामुळे आणि त्यांना त्यात शुगर आहे.
ब्लाऊज पण आहे बरं का याच्यात, ब्लाऊज वगैरे सगळंच ठेवलेलं आहेत मी.
हा हाय तुझं ते अजून
हम्म घरी गेल्यावर तुम्ही आता व्यवस्थित बघा मग काय काय नाही.
आता सगळं आता इथं बघते आता.
हम्म
तेच मी मध्ये दोन दिवस मी ते बघितलं ना ते हे ठेवलेलं, बाई काय झालंय म्हणलं नक्कीच म्हणलं विचारते फोन केला.
हा आजारीच होते ते, त्याच्यामुळे फोन पण नाही उचलता आला. तुम्ही फोन करत होत्या मला.
हा म्हणलं जाऊ दे आता, म्हणलं तरी मी एक फोन करायचीच रोज विचारायसाठी.
हम्म
नाही त्या दिवशी नानीच्या इथे पण गेलते.
हा काय
हा.
झालं.
हम्म.
हम्म. हा हा चला गेले सगळे सामान घेऊन बिचारे इकडे तिकडे. आपण तर किती दिवसांचं सामान आपलं तसंच पडलं होतं, पण कोणी कोणाला तरी गरज असते. आणि त्या मावशींना मी कायम देत असते, कारण ते येतात आपल्याकडे काही काम असू दे, अगदी ब्लँकेट धुणं, बेडशीट धुणं, घर आवरणं, काही म्हणा, ते एका कॉलवरती लगेच येतात त्या. त्याच्यामुळं मग इव्हिनिंग झाली, आता चहा बनवला. ओटा अजून धुवून नाही झालेला, दिवसभर अख्खा दिवस घर साफ करण्यात गेला. तर खूप दमले मी. मिलन पण नव्हते, त्यांना अचानक काम आलं त्याच्यामुळे ते गेले होते बाहेर, अजून ते आलेले नाही आहेत. तर आजचा ब्लॉग आहे ना आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.